ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आपल्या सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन range. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. काही दिवसांपूर्वी झालेल्या दहशतवादी हल्ल्याला आपल्या भारतीय सैन्यानं प्रतिउत्तर दिलं. पाकिस्तानमध्ये घुसून दहशतवाद्यांचे अड्डे उद्ध्वस्त करण्यात आले होते. भारतीय सैन्यानं केलेली कामगिरीबाबत आणि देशाप्रती असलेलं प्रेम व्यक्त करण्यासाठी मंचर या ठिकाणी भव्य तिरंगा रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. भाजपचे संजूभाऊ थोरात यांच्या मार्गदर्शनाखाली काढण्यात आलेल्या या रॅलीमध्ये लहान मुलं, ज्येष्ठ नागरिक, महिला, तरुण मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी भाजपचे नवनाथ थोरात म्हणाले की मंचर शहरात काढलेल्या रॅलीला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला आहे. आपलं राष्ट्र प्रथम, मग त्यानंतर बाकीच्या गोष्टी येतात. दहशतवाद्यांनी केलेल्या भ्याड हल्ल्याला आपल्या भारतीय सैन्यानं चोख असं प्रत्युत्तर दिलं आहे आणि त्यांना चांगला धडा शिकवला आहे. भारतीय सैन्यानं केलेली कामगिरी ही मोठी आहे. यापुढे देखील पाकिस्तानला जशास तसं उत्तर देण्यात येईल आणि यासाठी आपले सैनिक सक्षम आहेत.
जय हिंद. आज मंचर शहरामध्ये तिरंगा यात्रेचं आयोजन या ठिकाणी सर्व आंबेगाव तालुक्यातील मंचर शहरातील माजी सैनिक असतील, राष्ट्रभक्त असतील, देशप्रेमी असतील या सर्वांच्या माध्यमातून आयोजन करण्यात आलं होतं. अतिशय सुंदर असा या ठिकाणी सर्वजण सहभागी झाले आणि चांगला प्रतिसाद या तिरंगा रॅलीमध्ये भेटलेला आहे. खऱ्या अर्थाने आपण बघितलं लहान मुलांपासून तर ज्येष्ठांपर्यंत सर्वजण आज या तिरंगा रॅलीमध्ये सहभागी झाले. यामध्ये कोणताही राजकीय पक्ष नाही किंवा कोणताही अजेंडा नाही. या ठिकाणी आपण सर्वजण एक आहोत. प्रथम राष्ट्र, नंतर आपण सर्वजण हे डोळ्यासमोर ठेवून आज ही रॅली काढण्यात आली. यामध्ये आमचे मार्गदर्शक संजू भाऊ असतील त्यांच्या नेतृत्वामध्ये खऱ्या अर्थाने या रॅलीचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलं आणि अतिशय चांगला या ठिकाणी प्रतिसाद सर्व देशभक्त भक्तांचा सर्वांचा मिळाला. यामध्ये आमचे एन सीचे विद्यार्थी असतील, त्याचप्रमाणे आमच्या आमच्या आशा वर्कर असतील, माजी सैनिक असतील, त्याचप्रमाणे आमच्या माता भगिनी असतील, वडीलधारी बांधव असतील, या सर्वांचं आम्ही मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. त्याचप्रमाणे आपल्या सैनिकांनी ज्या पाकिस्तानमध्ये घुसून खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी त्यांचे तळं उद्ध्वस्त केली त्या सर्व सैनिकांना आम्ही सलाम करतो. आम्ही सर्व मंचरकर, आंबेगावकर आज या सैनिकांसोबत आम्ही आहोत. आणि ज्या पद्धतीने म्हणलं जातं की खऱ्या अर्थाने पाकिस्तानचा बाप हा खऱ्या अर्थाने हिंदुस्थान आहे, हे आपण सर्वांनी आणि ह्या जगाने बघितलेलं आहे. आणि आज आज आपण सर्वजण या सैनिकांना सलाम करण्यासाठी या ठिकाणी आलात. आपल्या सर्वांचं मनापासून खूप खूप आभार व्यक्त करतो. या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भारत माता की भारत माता की वंदे वंदे.
जय, जय, मातरम, मातरम.
स्वप्नील जाधव, सी चोवीस तास, आंबेगाव.
Saidham Hospital Test Tube Baby Centre.
Namaste, मी डॉक्टर सोनाली माने, साईधाम हॉस्पिटल, राहुरी, वंध्यत्व तज्ज्ञ व एम्ब्रिओलॉजिस्ट तज्ज्ञ. आपल्या इथे I V एफबद्दल अत्याधुनिक उपचार पद्धती उपलब्ध आहे. तर त्यामध्ये I V F, I C S I, embryo donation, egg freezing, sperm freezing तसेच सरोगसी माताबद्दल सल्ला पण आपल्या इथे दिला जातो. आपल्या इथे हमखास गुण ये येण्यासाठी प्रयत्न केले जातात.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.